पेरणीपूर्वी मशागतीची सर्व कामे आटोपली असून आता शेतकरी वाट पाहतोय ती चांगल्या पावसाची. मृग नक्षत्रात पेरणी व्हावी अशी शेतकऱ्यांची इच्छा असते, मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे काही शेतकरी जमिनीत ओल झाल्याबरोबर पेरणी करायला सुरुवात करतात. पश्चिम विदर्भातील Buldhana जिल्ह्यात काही भागात दमदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी आता पेरणीच्या कामाला लागले आहेत. Buldhana जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीनुसार दोन भाग पडतात, एक घाटावरचा आणि एक घाटाखालचा. घाटावरचा भागाला सोयाबीन बेल्ट म्हणून ओळखतात, तर घाटाखालचा भाग कपाशासाठी प्रसिद्ध आहे. ज्या भागात पाऊस पडला त्या त्या भागात शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे.
मी अनिल रुपाजी मेढे, मुक्काम पोस्ट राजूर, तालुका मोताळा, जिल्हा Buldhana. ह्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये जवळजवळ 75% पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. कापूस, सोयाबीन सर्वच पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. त्या पद्धतीने पावसाला पण चांगली सुरुवात झालेली आहे. आजसुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीने झालेला आहे. असे असताना फक्त शेतकऱ्यांना एक आश, शेतकरी हा असा आस धरून ठेवला आहे की आपले भाव वाढतील किंवा नाही वाढतील, संभ्रमामध्ये आहे. कारण शासन हे जे आहे, हे शासन आयात करू राहिलं सोयाबीन, जे माणसाला गरज आहे त्यासाठी हा सरकार त्याच्याकडे जागा नाही आहे काय. त्यामुळे यांना जागृत करण्यासाठी मी हे सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की या सोयाबीनचे यांचे त्याचे भाव जर वाढले तर शेतकऱ्यांच्या आणखी आशा पल्लवित होतील आणि ते उत्पन्नाचे जास्तीत जास्त घेतील.
मी गणेश काशीनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट हातडी, तालुका Buldhana, जिल्हा Buldhana येथील शेतकरी असून आज रोजी पावसाची सुरुवात चांगली झालेली आहे आणि शेतामध्ये सोयाबीन, कपाशी, मूंग, उडीद अशा प्रकारचे कडधान्य शेतामध्ये पेरलेले आहे. मागील वर्षी किंवा आता चाललेले भाव हे सरकारचे अत्यंत कमी आहे. सरकारने शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे आणि विदेशातून सोयाबीन किंवा इतर जे पिकाचे असतात ते आयात केलं नाही पाहिजे. त्यामुळे काय उरलं, शेतकऱ्याच्या आशा पल्लवित होऊ राहिल्या व सरकारकडे हीच मागणी आहे की बुवा सोयाबीन, कपाशी या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळाला पाहिजे.